नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 24 फेब्रुवारी 2025. आज दुपारी 4 नंतर सायंकाळच्या वेळेत तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे तुरीला 885 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7426 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6691 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6981 रुपये. पुढील बाजार समिती शिरपूर. आवक आलेली आहे 205 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6825 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6751 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा 6751 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर 7199 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7252 रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000, तर जास्तीचा दर 7100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.